तुमच्याही चेहऱ्यावरती अनवॉन्टेड हेअर्स आलेले आहेत का? अप्पर लिप्स, चीनच्या इथे किंवा गालावरतीही बऱ्याचदा अनवॉन्टेड हेअर्स येतात. तर हे हेअर्स का येतात? बऱ्याचदा हार्मोनल डिसबॅलन्स, आजकाल तर महिलांमध्ये PCOD, thyroid, PCOS या प्रकारामुळे अक्षरशः माझ्या स्वतःच्या पार्लरमध्ये वयस्करही महिला यायच्या, ज्या 50च्या वरती होत्या, की ज्यांना अक्षरशः दाढी पूर्ण यायची. आणि एक अक्षरशः 12वीची मुलगी होती जिला दाढी आली होती आणि तिला PCODचा त्रास होत होता. एका माझ्या मैत्रिणीने मला विचारलं की घरच्या घरी आपण हे अनवॉन्टेड हेअर्स रिमूव्ह करू शकतो का? तर आजचा व्हिडिओ माझ्या त्याच मैत्रिणीसाठी आहे की ज्यांना पार्लरमध्ये जाऊन वॅक्सिंग किंवा थ्रेडिंग करणं पॉसिबल नाही आहे, पण घरच्या घरी ते अनवॉन्टेड हेअर्स रिमूव्ह करू शकतात. मार्केटमध्येही तुम्हाला बऱ्याच प्रकारचे प्रोडक्ट मिळतील की ज्याने तुमचे हेअर रिमूव्ह होऊ शकतील. जसं की तुम्ही थ्रेडिंग तर नॉर्मलच आहे, पण रेझरही मिळतं की ज्याने तुम्ही तुमचे केस रिमूव्ह करता, पण त्याने तुमची स्किन थोडी सेन्सिटिव्ह होऊन जाईल की कट होणं वगैरे असे प्रकार होऊ शकतात. पावडर्सही मिळतात आयुर्वेदिक की ज्याने तुम्ही लावून ते थोड्या वेळाने ते रिमूव्ह करू शकतात. पण तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल तर ते पावडरही तुम्हाला हानिकारक होऊ शकतात, तुमची स्किन बर्न होऊ शकते त्याच्यामुळे. तर माझ्याच एका मैत्रिणीने मला विचारलं आहे की घरच्या घरी अनवॉन्टेड हेअर रिमूव्ह करू शकतो का? हॅलो, हाय, माझं नाव योगिता, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे yogitakkakade07. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपण आपल्या या चॅनलवरती ब्युटी, फॅशन आणि लाईफस्टाईल याच्यावरती चर्चा करत असतो. आणि आज माझ्या एका मैत्रिणीने जे सांगितलेलं आहे की तिला अनवॉन्टेड हेअर्स कसे घरच्या घरी रिमूव्ह करायचे त्याच्यावरती तिला सोल्युशन हवं आहे. तर आज आपण घरच्या घरी कसं हे सोल्युशन बनवायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला बघूया आणि तयार करूया हे सोल्युशन. मी तुम्हाला हे तीन प्रकारमध्ये दाखवणार आहे. हे पहिले टाईप आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हळद, बेकिंग सोडा, गव्हाचं पीठ, दूध आणि लिंबू घ्यायचा आहे. आधी तुम्ही हे सगळे मिश्रण म्हणजेच हळद, बेकिंग सोडा आणि गव्हाचं पीठ, त्याच्यातच लिंबू टाका आणि हे मिश्रण तुम्ही तयार करा. गव्हाचं पीठ टाकून झाल्यानंतर जसं तुम्हाला हवं असेल तेवढ्या प्रमाणामध्ये थोडं थोडं करून दूध टाकून घ्यायचं आहे. जास्त पातळ बनवायचं नाही, ही पेस्ट आपल्याला घट्टसरच बनवायची आहे. त्याच्यामुळे दूध टाकताना थोडं हलक्या हाताने टाकू नका, व्यवस्थित टाका.
हे बघा, हे असं मिश्रण तयार करा. मिश्रण तयार झाल्यानंतर हे इतकं असं घट्ट दिसलं पाहिजे, तेव्हा तुमचं सोल्युशन तयार झालं आहे. फर्स्ट मी माझ्या हातावरतीच तुम्हाला ह्याचा डेमो दाखवला आहे की हातावरती तुम्ही ह्याचा पॅच टेस्ट करून बघा. मी असं ब्रशच्या साहाय्याने हे लावून घेतलं आहे पूर्णपणे आणि थोडी थिक लेअर लावली आहे, जेणेकरून हे जे सोल्युशन आहे ते डीपली पॅनेट्रेट होऊन हेअर रिमूव्ह करण्यासाठी मदत करेल. हा पॅक लावून झाल्यानंतर कमीत कमी 20 मिनटं तरी तुम्हाला ठेवावा लागेल. पॅक पूर्णपणे सुकणार नाही, पण तुम्ही नंतर ते कलर चेंज झालेला पाहू शकता. थोडासा असा जाडसर कपडा घेऊन आणि उलट्या डायरेक्शनने तुम्ही हे सोल्युशन पुसून घ्या. पुसतानाच तुम्हाला लक्षात येईल की हातावरचे तुमचे जवळजवळ 70% केस निघालेले आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या हातावरचेही केस बऱ्याच प्रमाणात रिमूव्ह झालेले आहेत. 70% हेअर माझे रिमूव्ह झालेले होते. तर असं पुसताना थोडंसं उलट्या डायरेक्शनला पुसत जा, म्हणजे तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला मिळेल आणि हे नक्कीच वर्क करतं. तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. सेकंड स्टेप आहे ज्याच्यामध्ये आपण यूज करणार आहोत गव्हाचं पीठ, हळद, साखर. हे मिश्रण तुम्ही आधी वेगळं बनवून ठेवून द्या. त्याच्यानंतर आपण हे मिश्रण एका दुसऱ्या भांड्यामध्ये घेणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही 1 स्पून जर तुम्ही हे मिश्रण घेतलं असेल तर त्याच्यामध्ये 2 स्पून पाणी घ्यायचं आहे. मिश्रण लक्षात ठेवा, 1 स्पून हे मिश्रण आणि 2 स्पून पाणी. पाणी जास्ती झालं तरीही मिश्रण खराब होईल. नंतर गॅस चालू करून घ्या आणि गॅसवरती हळूहळू ते शिजायला ठेवून द्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबूमधले असलेले ॲसिड आपल्या केस रिमूव्ह करण्यासाठी खूप छान मदत करत असते. तुम्ही बघू शकता हे मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं हळूहळू थिक व्हायला लागलेलं आहे. मिक्सचर थिक झाल्यानंतर तुम्ही बघू शकता ह्याचा असा गोळा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घ्या आणि नंतर तुम्ही थंड झाल्यानंतर आधी पॅच टेस्ट करून घ्या. पॅच टेस्ट इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर मी बोटाच्या साहाय्याने माझ्या चेहऱ्यावरती लावून घेतलेला आहे. जिथे जिथे मला हेअर आहे तिकडे तिकडे लावून घ्यायचं आहे. ज्या साईडून केस असतात त्याच डायरेक्शननी हे तुम्ही पीठ लावून घ्या.
साखर, लिंबू आणि हळद ह्याच्यामुळे हेअर रिमूव्ह होण्यासाठी खूप छान मदत होत असते. जिकडे तुम्हाला केस वाटतात आहे तिकडे तुम्ही तुमचे हे हेअर हा पॅक जो आहे तो तुम्ही लावून घ्या व्यवस्थित. पॅक थोडा थिकच लावायचा आहे. हा पॅक पण सुकत नाही, पण तुम्हाला हा 20 ते 30 मिनटं ठेवून द्यायचा आहे तुमच्या चेहऱ्यावरती. हा पॅक सुकणार नाही आहे, हे असा ग्रीसीच राहतो हा पॅक, फक्त थोडासा ड्राय झाल्यासारखा वाटतो, पण तो असा स्टिकी आहे. 20 मिनिटानंतर केसांच्या उलट्या डायरेक्शनने तुम्हाला हा पॅक चोळून काढायचा आहे. चोळताना थोडंसं तुम्हाला हार्ड चोळावं लागणार आहे, कारण ज्याच्याने तुमचे ते केस तुटून बाहेर पडतील. तुम्ही बघू शकता हे असं थोडं हे थोडं हार्ड हातानेच आपल्याला घासून काढायचं आहे. पूर्णपणे 100% हेअर रिमूव्ह होणार नाही, ही नॅचरल प्रोसेस आहे, त्याच्यामुळे पूर्ण 100% रिमूव्ह होणार नाही. 60 to 70% तुमचे केस नक्कीच ह्याने रिमूव्ह होतील. माझे बऱ्याच प्रमाणामध्ये केस निघाले होते. तुम्ही जेव्हा ट्राय कराल तेव्हा तुम्हाला कळेल. हे तुम्ही आठवड्यातून जर दोनदा केलं तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा पडेल. याच्यामुळे हेअर रिमूव्ह तर होतातच आहेत, पण टॅनही तुमचं निघून जाईल. तुम्ही बघू शकता माझे बऱ्याच प्रमाणामध्ये अप्पर लिप्सचे हेअर्स निघून गेलेले होते. नक्की हे ट्राय करून बघा आणि सांगा मला कसं वाटतंय. हेच सोल्युशन मी हातावरती लावलं होतं ते तुम्हाला दाखवते. तेही तुम्ही असं उलट्या डायरेक्शनने चोळून काढू शकता. चोळतानाच तुम्हाला कळेल की तुमचे केस हळूहळू तुटतात ॲक्च्युली. हे बघा, थोडेसे मला असे बबल्स आले होते स्किनवरती, म्हणजे तिकडचे हेअर निघून गेले होते. हेही वर्क करतं, तुम्ही ट्राय करून बघा, यानेही तुम्हाला नक्कीच फायदा मिळेल. थर्ड स्टेप, ही स्टेप खूप पूर्वीपासून बऱ्याच महिला करत असतात. जे सोल्युशन मी तुम्हाला दाखवलं होतं पीठ, त्याचा अगदी कणकेचा गोळा करून घ्या, त्याच्यात थोडंसं नारळाचं तेल टाका आणि हा कणकेचा गोळा आपल्या चेहऱ्यावरती फिरवत राहा. याचा तुम्हाला खूप छान इफेक्ट मिळेल. केस लवकर तर रिमूव्ह होणार नाही, पण ह्याने बऱ्याच प्रमाणात केस रिमूव्ह होतात. केमिकल्स वापरण्यापेक्षा आपले हे जे आयुर्वेदिक उपाय आहेत घरगुती, हे करणं कधीही चांगलं आहे.
कारण नॅचरल राहणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. नक्की ट्राय करू. सतत वॅक्सिंग आणि थ्रेडिंग वापरल्यामुळे महिलांच्या स्किन या जाड व्हायला लागतात. तुम्ही पाहिलं असेल की पुरुषांची जशी शेविंग केल्यानंतर स्किन, इकडची जी स्किन आहे ती जाड होते, तशीच स्किन तुमची जसे जसे तुमचे एज होत जाईल तशी ती स्किन जाड होत जाईल आणि तुमचे जे हेअरचे जे टेक्स्चर आहे, म्हणजे जे लव होते ते नंतर नंतर जाड केसांमध्ये रूपांतर होत जाईल. तर असे प्रोडक्ट तुम्ही सतत वापरण्यापेक्षा, कारण सतत पार्लरला येणं प्रत्येक महिलांना पॉसिबल नसतं, त्याच्यापेक्षा हे घरगुती सोल्युशन तुम्ही पडून आहे तुमच्या घरामध्ये, तुम्ही कधीही ते काढा, वापरा, 15 मिनिटामध्ये तयार होऊन जाईल. आणि हा पॅक तुम्ही अप्लाय करा, चोळून मस्तपैकी काढून टाका, नंतर मॉइश्चराईज करा, अगदी बेबी स्किन तुमची राहणार आहे कायम. तर प्लीज हे लाईक करा, कमेंट करा, तसंच आपल्या या चॅनलला सबस्क्राईबही करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुमचे काहीही पैसे जाणार नाही, कारण सबस्क्रिप्शन हे विनामूल्य आहे. तुमचा लाईक आणि सबस्क्राईब हे माझ्यासाठी एक मोटिवेशन असणार आहे फक्त. तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तिथे जी बेल आयकन आहे तीही दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं फर्स्ट नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण नेक्स्ट टॉपिक घेऊन. तोपर्यंत stay healthy, stay beautiful, bye.